राष्ट्रवादी या ठिकाणी राष्ट्रवादीने जर शक्य तेवढ्या जागा नाही मिळाल्या तर स्वबळाचा नारा आम्ही देऊ असं म्हटलं होतं. काही चर्चा झाली का काल राष्ट्रवादीशी?
नमस्कार. काल नामदार गुलाबभाऊ पाटील पालकमंत्री, आमचे त्यांचे जिल्हाध्यक्ष, त्यांचे आमदार चंदूअण्णा असतील, किशोरआप्पा असतील, अमोल पाटील असतील, आमचे आमदार मंगेशदादा जे प्रभारी जळगाव महानगरचे, म महानगरचे दीपक भाऊ असतील, विशाल त्रिपाठी असतील, असे सर्व मिळून भाजप सेनेची बैठक झाली आणि ते पॉझिटिव्ह चर्चा झाली त्याच्यामध्ये की युती करावी हा तर सिक्का मोरपत झाला आहे त्याच्यामध्ये. आणि काही जागेचा विषय आहे की बुवा साधारण जागा बघून बसून बुवा दोन चार जागा इकडे तिकडे करता येतील असा प्रश्न झालेला आहे. आणि आता अगोदर राष्ट्रवादीशी चर्चा करू, राष्ट्रवादी युती झाल्यानंतर मग जागा कुठल्या काय करायच्या त्या संदर्भात असं ठरलेलं आहे, असं एवढी चर्चा झालेली आहे ती नाही आमचं.
राष्ट्रवादीसोबत कधी बैठक आहे आपली?
आता कालसुद्धा बोलणं झालेलं आहे, मी पण बोललो तिथे, आदरणीय आपल्या जे डी सी बँकचे चेअरमन संजू पवारशी बोललो आहे, मंगेशदादा पण बोलले. कदाचित आज संध्याकाळी बसण्याची शक्यता आहे, आज वेळ देतील ते आज बसू त्यांच्याशी.
मामा, जागा वाटप.
आणि या संदर्भात नामदार गिरीश भाऊंशी चर्चा झालेली आहे, काल पण चर्चा झालेली होती आणि त्यांना सर्व आम्ही जो आढावा आहे तो सर्व त्यांना सांगण्यात आलेला आहे आढावा.
मामा, अं, प्राथमिक जे सूत्र कळतंय तुमचं जागा वाटपाचं, भाजपाला पन्नास आणि शिवसेनेला पंचवीस, म्हणजे तुमच्या विद्यमान सात नगरसेवकांची तिकीटं तुम्हाला कापावी लागणार आहेत, ज्याच्यामुळे बंडखोरीचा मोठा धोका तुमच्या पक्षासमोर आहे.
असं नाही आहे, आकडा अजून ठरलेला नाही आहे, पण अशी वेळ येणार नाही आणि काही ठिकाणी वेळ आली तर समजून ते असेल आमचं असेल समजून आम्ही कार्यकर्त्याला समजून त्यांची समजूत काढून मला वाटतं असं कोणी बंडखोरी करणार नाही, त्याची काळजी आम्ही शंभर टक्के घेऊ.
कारण की आपल्याकडे जवळपास तीनशे ते साडेतीनशे इच्छुकांचे अर्ज आलेले आहेत,
चारशे एक्क्याण्णव
चारशे एक्क्याण्णव म्हणजे बंडखोरी जवळपास निश्चितच म्हणावी लागेल. तुम्ही इतक्या सगळ्या जणांना खुश नाही करू शकणार ना.
नाही असं नाही, पण बऱ्यापैकी कार्यकर्ते समजदार पण आहे आणि त्यांना जर विनंती केली, समजून सांगितलं तर मला वाटतं कार्यकर्ते थांबता. पण वर्षानुवर्ष काम करणारे कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांनी इच्छा का ठेवू नये, त्यांचा पहिला अधिकार आहे कार्यकर्त्यांचा, त्याच्यामुळे मागणं चुकीचं असं म्हणता येणार नाही, त्यांचा अधिकार आहे तो. पण वेळनुसार सिच्युएशन पाहून मला वाटतं त्यांना समजवलं जाऊ शकतं आणि प्रायोरिटी पण आमची जितके कार्यकर्त्याला देण्याची संधी असेल तिथे कार्यकर्त्यांना सुद्धा प्रायोरिटी देणार होतो आम्ही देण्यासाठी.
तरी निष्ठावंतावर डावलला जाण्याचा अन्याय होऊ शकतो या जास्त युती वगैरे झाली तर. प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे की स्वबळावर या ठिकाणी या निवडणुका झाल्या पाहिजे.
नाही, कार्यकर्त्याच्या भावना होत्या तिथे, पण असं आहे की वरतीसुद्धा नैसर्गिक भाजप सेनेची युती राहिलेली आहे वर्षानुवर्ष आणि मला वाटतं तो प्रयत्न आहे श्रेष्ठींचे तशा सूचना युती करावी आणि कार्यकर्त्यांच्या भावना जरी असल्या तरी बा बघून शेवट आम्हाला शहराची उन्नती विकासाचा मुद्दा घेऊन भांडण्यापेक्षा विकास महत्त्वाचा आहे आम्हाला आणि मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही जनतेसमोर जाणार आणि महायुतीच्या माध्यमातून जसं गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत केंद्रात असेल, राज्यात असेल, विकासाची गंगा जनतेच्या घरापर्यंत जावी हा प्रयत्न करून आम्ही मला वाटतं त्या संदर्भात महायुती केलेली आहे.